सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
माणगाव कचेरी रोड येथील आपला बाजार समोर एक अपघात झालाय. या चित्तथरारक अपघाताचं दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. या अपघातात एका कारनं मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याचं कॅमेऱ्यात दिसतंय. कार चालक ही अल्पवयीन मुलगी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आपला बाजार इथं खरेदीला आलेले महिला आणि पुरुष खरेदी करून घरी जात असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. आपलं कोकणसाठी दीपक दपके, माणगाव.